लोणी मोड येथे गांजाची वाहतूक करणारी ग्रामीण पोलिसांनी कार पकडली. 2 किलो गांजासह 2,01,150 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. उदगीर ग्रामीण पोलिसांनी गांजाची वाहतूक करणारी कार 2 ऑक्टोबर रोजी बुधवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास लोणी मोड येथे ताब्यात घेऊन दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. कार क्रमांक TG 17 4847 या गाडीतून गांजाची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. गुप्त माहितीच्या आधारे ग्रामीण पोलिसांनी पाळत ठेवून छापा टाकला असता गाडीत 2 किलो 46 ग्राम गांजा, ज्याची किंमत 51,150 रुपयांचा गांजा व 1,50,000 रुपयांची कार असा एकूण 2,01,150 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे.
आज उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा सापडलेला आहे. किती सापडलेला आहे, आरोपी किती आहेत, कुठले आहेत आणि कोणत्या गाडीत सापडले?
उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन, मी प्रभारी राजकुमार पुजारी. गुप्त बातमीदारामार्फत आम्हाला माहिती मिळाली होती की पहाटेच्या सुमारामध्ये एका पांढऱ्या रंगाच्या गाडीमध्ये उदगीरमधून अहमदपूरकडे जाणारं एक वाहन आहे आणि त्याच्यामध्ये गांजा, अंमली पदार्थ जाण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे आम्ही आमच्या DB पथकाचे पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक भिसे, नाना शिंदे, चेवले यांना आम्ही पुढील कारवाई करण्यासाठी आदेश दिला. त्याप्रमाणे ते गेल्यानंतर पुन्हा गुप्त बातमीदारामार्फत आम्हाला कळालं की सदरचे वाहन जे आहे उदगीरमधून अहमदपूरकडे जात आहे आणि ते जवळपास लोणी मोड या ठिकाणी जात आहे. तर आम्ही त्या ठिकाणी नाकाबंदी लावली. नाकाबंदी लावल्यानंतर सदरचं वाहन जे आहे ते कदाचित बाहेरचे असल्यामुळं त्या लोणी मोडपासून बायपास रोडला गेलं आणि तिथे ते बंद पडलं. त्या ठिकाणी आमच्या PSI आणि त्यांच्या सोबतचा स्टाफ यांनी त्याची झडती घेतली. तर त्या आरोपींना विचारले असता त्यांनी सांगितले की त्यामध्ये एक पॅकेट आहे आणि ते पॅकेट हे गांजाचं पॅकेट आहे असं त्यांनी कळवलं. मग त्यानुसार आम्ही लगेच नायब तहसीलदार मॅडम श्री जयश्री भोसले मॅडम, त्याचबरोबर सरकारी पंच, वजनमापे असणारे इतर जी प्रक्रिया जी कायदेशीर आहे ती कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि त्यामध्ये जाऊन आम्ही पाहिलं असता त्या ठिकाणी जवळपास 2 किलो वजनाचं गांजा असलेलं, ज्याला की शेंडा आहे, फूल आहे, असं असलेलं वाळलेला गांजा आम्हाला त्या ठिकाणी मिळून आला. ते आम्ही दोन पंचासमक्ष जप्त केलं आणि आरोपी जो आहे याच्यामध्ये अमोल ज्ञानोबा गोरे हा जो आहे तो नागनाळ वडवळ नागनाथचा आहे, चाकूर तालुक्यातला आहे, लातूर जिल्ह्यामधला. आणि दुसरी जी महिला त्या वाहनामध्ये सापडली आहे, पांढऱ्या रंगाची वाहन जे आहे हुंदाई कार कंपनीची, त्याच्यामध्ये श्रीमती वसंता नारायण जाधव हे आहेत आणि त्या कामारेड्डी तेलंगणाच्या आहेत. तर सदर गुन्ह्यामध्ये आमचा आणखी तपास चालू आहे. याच्यामध्ये आणखी काही काही धागेदोरे आम्हाला लागतात का, यासाठी आम्ही आमच्या पोलीस स्टेशनमार्फत 3 पथके तयार केलेले आहेत. त्यामध्ये 3 अधिकारी आणि 3-3 अंमलदार दिलेले आहेत. याच्यामध्ये आणखी काही तपास करून आरोपीकडनं तपासामध्ये काही निष्पन्न होते का याची आम्ही कसून चौकशी करत आहोत.